पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेकडून SANGLI महापालिकेला सुमारे पाचशे कोटींचा निधी मंजूर होणार. जागतिक बँकेच्या सहकार्याने राज्याला पूर नियंत्रणासाठी तीन हजार दोनशे कोटींचा निधी उपलब्ध होणार आहे आणि यातून SANGLI महापालिकेला सुमारे साडेचारशे ते पाचशे कोटींचा निधी मंजूर होण्याची शक्यता आहे आणि या कामाचा प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिकेचे आयुक्त यांनी दिली. जागतिक बँकेच्या माध्यमातून SANGLI, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात कृष्णा नदीला येणाऱ्या महापुराचे नियंत्रण करण्यासाठी तब्बल तीन हजार दोनशे कोटीचा निधी उपलब्ध होणार आहे. जागतिक बँकेच्या अधिकाऱ्याने काही महिन्यापूर्वी SANGLI शहर पूरपट्ट्यातील पाहणी केली होती. महापुरात होणाऱ्या नुकसानीची त्यांनी माहिती घेतली. जलसंपदा विभाग आणि महापालिका अधिकाऱ्यांनी त्यांना आवश्यक ते कागदपत्रे माहिती सादर केली. पूर नियंत्रणासाठी मा-, SANGLI महापालिकेला पाचशे कोटी निधी मिळणार आहे आणि यातून ही कामे होणार आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.